उल्हासनगर मुख्यमंत्री शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाणे जिल्ह्यातील एक शहर मात्र राजकीय गँगवॉरमुळे चर्चेत आलाय. महायुतीत सत्तेत नांदत असलेल्या शिंदे आणि भाजपची यामुळे अडचण झाली आहे. अशाच प्रकारे राजकीय गँगवॉरमुळे राष्ट्रवादीचे शरद पवार हे त्यांच्या सरकारमध्ये अडचणीत आले होते. काळ होता 90च्या दशकातला. स्थानिक आमदार असणारा पप्पू कालानी हा कट्टर पवार समर्थक मानला जायचा. धमकी, गोळीबार, खून यासारखे डझनभर गुन्ह्यांच्या आरोपाखाली पप्पू कलानी हा पोलिसांच्या कचाट्यात सापडला होता. आजन्म तुरुंगवासाची शिक्षा त्याला सुनावण्यात आली आहे. सध्या पप्पू कलानी हा जामिनावर बाहेर आहे. 1986च्या उल्हासनगर नगरपालिकेच्या निवडणुकीत पप्पू कलानी हा पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरला आणि जिंकूनही आला. मात्र नगराध्यक्ष पदावरून प्रचंड राडा झाला आणि राड्याचे रूपांतर गँगवॉरमध्ये झालं. पुढे 1990 मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत पप्पू कलानी आमदार झाला. मात्र बोगस मतदान झाल्याचा आरोप पप्पू कलानीवर करण्यात आला. हा आरोप ज्या भटेजा बंधूंनी केला त्यांचाच खेळ खल्लास करण्यात आला. ठाणे जिल्ह्यातील वाढता गुन्हेगारीचा प्रभाव पाहता काँग्रेसचे त्या काळचे मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी पोलिसांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पोलिसांनी कारवाईचा फास आवळत टाडा अंतर्गत 1992 मध्ये पप्पू कालानीला अटक केली. मात्र तुरुंगात असूनही 1995 आणि 1999च्या निवडणुकीत पप्पू कालानीने निवडणूक जिंकली. पप्पू कलानी हा तुरुंगात असताना शरद पवारांनी मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांना पप्पू कलानी यांच्यासोबत नरमाईने वागा असे सांगितलं होतं. मात्र पवारांचं गुन्हेगारी समर्थक आमदाराला पाठिंबा असल्याचं म्हणत विरोधकांनी शरद पवारांची चांगलीच गच्छंती केली. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती पाहता तसंच पप्पू कलानी यांची राजकीय ताकद आणि प्रभाव पाहता अजित पवार गट असो किंवा शरद पवार गट, दोघेही पप्पू कलानी आपल्यासोबत कशा प्रकारे सामील होतील, आपल्यासोबत येतील यासाठी त्यांची जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचंच पाहायला मिळत आहे.